एस टी स्थानकात बसची वाट बघत असताना आपण अनेकदा त्यांची अनाउन्समेंट ऐकलेली असेलही. अनाउन्समेंट कम्प्युटर जनरेटेड असते. एस टी स्थानकाशिवाय अशी अनाउन्समेंट आपल्याला कुठंच ऐकायला मिळत नाही. पण अशीच हुबेहूब अनाउन्समेंट करणारा एक छोटा कलाकार सध्या चर्चेत आहे. या मुलाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर धुमाकूळ माजवतोय. लाल परी म्हणजे सगळ्यांची आवडती एस टी. या एस टीचा प्रवास अनेकांना आवडतो. बहुधा लांबचा प्रवास अनेकजण एस टीनं करतात. एस टी बस स्थानकात ज्या गावाला बस जाणार आहे त्याची स्पीकरवरून अनाउन्समेंट केली जाते. अशी अनाउन्समेंट आपल्याला इतर कुठंच ऐकायला मिळत नाही. पण अशीच हुबेहूब अनाउन्समेंट करणारा एक छोटा कलाकार सध्या चर्चेत आहे. या मुलाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. वारणानगरमध्ये झालेल्या एका साहित्य संमेलनात एका शाळकरी मुलानं आपलं टॅलेंट दाखवून दिलं. स्टेजवर उभं राहून त्यानं स्वतःची आणि त्याच्या शाळेची ओळख करून देऊन एस टी महामंडळाची कम्प्युटर अनाउन्समेंट हुबेहूब करून दाखवली. या शाळकरी मुलाचं नाव आहे सर्वेश पाटील. तो सोशल मीडियावर एस टी संबंधित अनेक व्हिडिओ शेअर करत असतो. हा व्हायरल व्हिडिओ इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून भाऊनं तर ओरिजिनलपेक्षा जास्त ओरिजिनल केलं असे कॅप्शन या व्हिडिओला दिलेत. एका दिवसापूर्वी शेअर केलेला हा व्हिडिओ तुफान व्हायरल झाला आणि याला तब्बल तीन मिलियन व्ह्यूज आलेत.
नमस्कार, मी श्री वारणा विद्यालय वारणानगरमधील विद्यार्थी सर्वेश पाटील. माझ्या काव्याच्या अगोदर मी एक तुम्हाला एस टी महामंडळाची कॅम्प्युटर अनाउन्समेंट करून दाखवणार आहे.
बारा वाजता सुटणारी Kolhapur उस्मानाबाद बस क्रमांक बारा चौतीस फलाट क्रमांक सहावर थांबली आहे. ही बस मिरज, सांगोला, पंढरपूर, मोहोळ, तुळजापूर, सोलापूर मार्गे जाते. धन्यवाद.